शनिवार दिवशी बकासूर आला पुण्याहून आणि कुठं जायचं ते चर्चा चालली. तवर आपल्याला टोल नाक्याचे साहेब भेटले. पुण्यांदा गाडीत सामान लोड केलं आणि डायरेक्ट निघालो गावाकडे. गावाकडे जाताना या मित्राकडनं दोन कुल्फ्या घेतल्या, म्हणलं जाता जाता खाऊ. गाडीत छत्रपती संभाजी महाराजांची मूर्ती बसवली पुढे डॅशबोर्डला. कशी आहे कमेंट करून सांगा. निमगाव मधनं गरम गरम जिलबी घेतली गावाकडे पोरांना खायला. सोमड्याला म्हणलं गाडीत तेवढी बॅग काढ आणि झाडून घेतलं आणि पटांगणात चूल पेटून मसाला कालवायला लावला आणि मग बटाटा गोल गोल फिरवून तयार केला. इकडं आमचा चुलतन बंधुराज म्हणतात त्याला काही काय करतय रे. पहिला गाणं त्यालाच सोडला आणि त्याच्यावरनं दोन तीन प्रकारच्या किरमा पिळल्या आणि सोंबड्यावरनं चाट मसाला टाकला आणि लागली सुरुवात केली. तर बाई म्हणतोय लय छान झालंय. गावाकडं पोरांनी हे आयटम पहिल्यांदाच खाल्ला होता म्हणून त्यांना बी वेगळं वाटायचं आणि घरच्या सगळ्या माणसांना तो आयटम आपण बनवून दिला. नंतर मी माझ्या आईला एक रोल बनवून दिला आणि आईला पण तो रोल खूप आवडला. ती पण म्हणली भारी लागतंय रे. आमचा ह्यो कार्यक्रम पटांगणात बसून वाढू 2-3 तास चालला होता चांगला. आणि संध्याकाळी आईच्या हातची मटकीची भाजी आणि चपाती खाऊन पोट तर भरलंच भरलं, पण मन सुद्धा भरलं. तुमचं पण तसंच आहे का की आईच्या हातचं जेवण केल्याशिवाय पोटच